ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अन्नपूर्णेश्वरी क्रेडिट सोसायटीला 44 लाखाचा निव्वळ नफा, 8 नवीन शाखा उघडणार. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या अन्नपूर्णेश्वरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 10वी वार्षिक सर्वसाधारण सभा दरीखान अज्जा यांच्या दिव्य सानिध्यात संपन्न झाली.
अन्नपूर्णेश्वरी क्रेडिट सोसायटीच्या सदलगा येथील मुख्य शाखेसह चिखलव्हाळ, जोडकुरळी, येडूर, हिरेकुडी, खडकलाट, भोज, चिंचणी, कब्बूर अशा 9 शाखा सभासदांच्या सेवेत आहेत. याशिवाय अथणी, हारुगेरी, निपाणी, बेळगावी, संकेश्वर, सौंदलगा, कुर्ली आणि अक्कोळ अशा 8 शाखांचा विस्तार होत असल्याचे व्यवस्थापक बाबासाहेब काडापुरे यांनी सांगितलं. संस्थेला चालू आर्थिक वर्षात निव्वळ नफा 44,39,601 इतका झाल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी ॲडव्होकेट रमेश देसाई, अरुण देसाई, नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, संस्थेचे अध्यक्ष बाबू सम्मत शेट्टी, संतोष नवले, उदयकुमार पाटील यांच्यासह संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन मल्लिका अर्जुन नड्डुगेरी यांनी केलं. अभयकुमार पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.